नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. भाई लोक, गँगस्टर, गुंड या लोकांचं नाव ऐकलं की त्यांच्या सर्वांच्या डोक्यामध्ये 420 करंट धावू लागतो आणि या भाई लोकांचे रुतबे, पावर, दहशत बघून लोक यांना सलाम ठोकतात. अपराध करण्यामध्ये पुरुषच नाही तर आता महिला सुद्धा अग्रेसर राहू लागल्यात आणि या सर्व अपराधिक वृत्तीच्या लोकांना एकत्र ठेवण्यासाठी आशियामधील सगळ्यात मोठी तीहाड जेल बनवण्यात आली आहे. जेल म्हणजे एक प्रकारे धर्तीवरचं नरक म्हणतात. इथे कोणीसुद्धा चांगली व्यक्ती जाऊ इच्छित नाही, पण कुणाची वेळ कधी येईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे अशा लोकांना सुद्धा जेलमध्ये जावं लागतं. 2021च्या आकडेवारीनुसार तिहाडचं महिला कैद्यांची संख्या 478 होती. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि लाईक, सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. आज काही ठराविक खुलासे तुमच्या समोर मांडणार आहे, ज्याच्यामुळे तुमचा खोपडीचा दरवाजा उघडेल. भावानो, तीहाड जेल म्हणजे नीरज भवानियाचा अड्डा बोलण्यात येतो, कारण भवानिया गँगचे मोठे मोठे गुंड या जेलमध्ये कैदेत आहेत. आज महिला कैद्यांची अशी व्हिडिओ समोर येणार आहेत जे बघून तुमच्या लोकांची झोप उडेल. चला तर सुरुवात करूया आपण एशियामधील सर्वात मोठ्या तिहाड जेलबद्दल. त्याच्यासाठी आपल्याला आधी तिहाडला समजावं लागेल. दिल्लीतील पश्चिम भागामध्ये हरिनगर आणि जनकपुरीच्या मधोमध त्या गावाचं नाव आहे तिहा आणि इथेच आशियामधील सर्वात मोठी जेल तिहा आहे. याच्यामध्ये 1 पासून 15 नंबरपर्यंत जेल आहेत. तिहाडमध्ये 1 ते 9 पर्यंत जेल आहेत. 10 नंबरची जेल रोहिणी आणि 11 ते 15 नंबरच्या जेल या मंडोलीमध्ये आहेत. तिहाडच्या 1 नंबर जेलमध्ये देशातील खतरनाक अशा गुंडांना ठेवण्यात येतं आणि देशातील सर्वात हाय रिस्कवाली जेल आहे, जिथे आतंकवाद्यांना ठेवण्यात येतं आणि त्याच जेलमध्ये जगतार सिंग हवारा जेरबंद आहे. 2 नंबरच्या जेलमध्ये नीरज भवारा, छोटा राजनसारखे क्रिमिनल्स बंद आहेत. तिथेच 8 नंबरच्या जेलमध्ये लॉरेन्स बिश्नोई, रोहित मोई कैदेत आहेत. 5 नंबरच्या जेलमध्ये 18 ते 22 वर्ष वयोगटातील कैद्यांना ठेवण्यात येतं, जिथे नवीन बाली, राहुल बालासारखे गँगस्टर्स कैदेत आहेत. आणि 6 नंबरच्या जेलमध्ये महिला कैद्यांना ठेवण्यात येतं. भावांनो, ही तीच तीहाड जेल आहे जिथे संजय गांधी, लालू यादव, हजारे, केजरीवाल, मिल्खा सिंग सारख्या मोठ्या मोठ्या हस्तींना ठेवण्यात आलेलं. तसेच शेरसिंग राणा यशस्वीरित्या तिहाडमधून पळून जाण्यात यशस्वी राहणारा सर्वात मोठा चेहरा आहे. तसेच तिहाडमध्ये Nandu gang, Bawania gang, Asim Baba gang, Gogi gang, Lawrence Bishnoi सारख्या मोठमोठ्या गँग्स शिक्षा भोगत आहेत. तिहाड जेलमध्ये 10,000 कैद्यांना ठेवण्याची क्षमता आहे. तसेच 2019च्या आकडेवारीनुसार तिहाड जेलमध्ये 17,500 कैद्यांना ठेवण्यात आलेलं. तीहाड जेल दिल्ली सरकारच्या अंडर येते, जिथे दिल्लीच्या पोलिसांना येण्या जाण्यास मज्जाव आहे. तिहाड जेलसाठी वेगळी पोलीस फोर्स तयार करण्यात आलेली आहे. आणि तिहाडमधील सगळ्यात घाणेरडी गोष्ट, येथील 6 ते 7% लोक एड्स बाधित आहेत. चला तर मग जाणून घेऊया तिहाड जेलमधील कैदेत असलेल्या महिलांबद्दल, ज्या 6 नंबर जेलमध्ये कैदेत आहेत. अरे भावा, तिहाड म्हटलं तर एक प्रकारचा नरक, जिथे आकाश, पक्षी, सूर्य व्यतिरिक्त कोणाचा चेहरा सुद्धा पाहता येत नाही. जिथे 6 नंबर जेलमध्ये 400 महिला कैद्यांना ठेवण्याची क्षमता आहे, तिथे 478 महिला कैदी आहेत. भावांनो, तिहाड जेलमध्ये महिला कैद्यांचे आयुष्य कुठल्या नरकापेक्षा कमी नाही. एक वेळ जेलमध्ये एंटर झाला तर आउटसाईडला जगापासून तुमचं कनेक्शन कट होतं, जिथे कोणाकडे सुद्धा बोलण्यास मनाई आहे. आणि या जेलमध्ये 3 वेळचं जेवण भेटतं, ज्याच्यामध्ये डाळ भात चपाती असते, ज्या चपात्या पापडापेक्षा कमी नसतात. डाळीमध्ये मीठ आणि पाणी असतं. ते भावा, इथे चहा सुद्धा भेटते, पण त्यामध्ये फक्त गोड पाणी असतं. पण भावांनो, असं नाही की आपली गव्हर्नमेंट कैद्यांसाठी व्यवस्थित जेवण आणि काही सुविधा पुरवत नाही. सरकार आपलं काम व्यवस्थित करतं, पण तिथे बसणाऱ्या छोट्या पदांवरचे अधिकारी मधल्यामध्ये झोल करतात आणि आलेल्या चांगल्या दर्जाच्या वस्तू या मधल्यामधूनच विकल्या जातात. त्याचं एक मुख्य कारण आहे की तेथील कैद्यांना चांगल्या जेवणासाठी चांगले पैसे मोजावे लागतील, ज्यामुळे या अधिकाऱ्यांची खिसे गरम होऊ शकतील. बोलायला गेलं तर 10च्या 10 बोटं घीमध्ये बुडवून असतात हे अधिकारी. बाबा, जेलमध्ये जर पैसे असतील तर तुम्हाला सगळ्या काही गोष्टी सुविधा पुरवण्यात येतील. जेलमध्ये सगळ्या रोगांवरती एकच इलाज आहे, पॅरासिटामॉल. बाबांनो, जेलमध्ये महिला कैद्यांची इतकी भयंकर अवस्था होते की बघून अंगावरती रोंगटे उभे राहतील. एकाच जागेवरती खाणं पिणं झोपणं आणि ट्विस्ट म्हणजे जेलमध्ये लहान लहान गोष्टींवरतून मारपीट होतात. टीव्ही, चादर, कपडे आणि जेवणासाठी इथे कधी कधी कैद्यांमध्ये रक्तपात सुद्धा होतो. तिकडे जेलर फक्त नावासाठी असतात. जेल म्हटलं तर जुना कैद्यांचा गड. महिला कैद्यांना आपल्या घरी बोलण्यासाठी खूप गयावया करायला लागतात, हात जोडावे लागतात. बोलण्यासाठी अर्धा तास भेटतो, त्याच्यामध्ये सुद्धा झगडे करावे लागतात. बोलण्याचा अर्थ जेलमध्ये एक प्रकारे नरक यातना आहेत, जिथला जेलर कलियुगातील यमराज. आणि जर त्याला पैसे खिलवले तर जेलमध्ये सुद्धा ऐशो आरामाची जिंदगी, आणि जर लुख्खे असाल तर जीवन नरकापेक्षा पण बदतर. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका तुमची प्रतिक्रिया.